नमस्कार, मी रोशन, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन फ्रेश करकरीत इंटरव्ह्यूच्या व्लॉगमध्ये स्वागत करतो. आज पुन्हा आपण PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक शाळामध्ये व्हिजिट देण्यासाठी आलो आहे. नुकतेच काही दिवसापूर्वी नवोदयचे पेपर झाले होते आणि त्या नवोदयच्या पेपरमध्ये या PM Shri शाळेतील दोन विद्यार्थी सिलेक्ट झाले आहेत. मग त्या विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे अभ्यास केला आहे, कशा प्रकारे दिवसातून किती वेळा अभ्यास केला आहे, शिक्षकांनी त्यांना कशा प्रकारे मार्गदर्शन केले, पेपर कसे होते, किती टाईप त्याच्यामध्ये असतात, किती मार्काची एक्झाम असते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहे. आपल्या पुढं विद्यार्थी बसले आहेत. हिचं नाव मधुमिता सहाने आणि हा प्रणव वाळुंज, हे दोघं विद्यार्थी आपल्या पुढं बसले आहेत. सो आपण हसत खेळत मजेमध्ये त्यांना काही प्रश्न विचारणार आहेत आणि मी पण अशी अपेक्षा करतो तुम्ही पण उत्तर कसे द्यायचे, मजेमध्येच. ओके, चांगले द्यायचे आणि मजेमध्येच द्यायचे. Okay Pranav, are ready?
Yes.
Okay, just looking like याचं वाव उत्तर आले पाहिजे बरं का. हां, इन्स्टावरती तुम्ही बघितलं असेल ना. सो चला, सो माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे, कसे आहात तुम्ही?
मजेत.
तू गुड, चांगलीच एनर्जी आहे रे.
मजेत.
कदाचित हीच एनर्जी तुम्ही पेपर देताना वापरली असेल असं मला वाटतंय बरं का. दोघं कोणत्या वर्गात शिकतात?
पाचवी अ.
तू पाचवी अ.
पाचवी ब.
तुझे वर्ग शिक्षक कोण आहे?
पाटील मॅडम.
तुझे?
Kasar sir.
Okay, शिक्षकांनी चांगलीच मेहनत घेतली बरं का यांचा कॉन्फिडन्स बिल्डअप करण्यासाठी, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आता काही दिवसापूर्वीच नवोदयचे पेपर झाले होते, बरोबर की नाही? आणि त्या नवोदयचा रिझल्ट ज्या वेळेस लागला त्यावेळेस तुमची पहिली प्रतिक्रिया काय होती, तुम्हाला कसं वाटलं?
मला खूप आनंद झाला होता.
वा,
मलाही खूप आनंद झाला की माझं सिलेक्शन झालं. पण आहे ना, पहिले मला स्वतः बघायचं होतं की सिलेक्शन झालंय की नाही.
अच्छा. अच्छा, म्हणजे तुला कोणी एका व्यक्तीने XYZ एक व्यक्तीने येऊन सांगितलं का? का प्रणव तुझं?
माझ्या पप्पांनी मला सांगितलं की माझा नंबर लागलाय, पण मी जोवर मी स्वतः बघितलं नाही तोवर मी एवढा खुश झालो नाही.
अच्छा
मला पण पहिल्यांदा आनंद झाला, पण मला वाटलं माझे पप्पा मजाकमध्ये म्हणून राहिले, म्हणून मी पप्पांना म्हटले होते मला पहिले दाखवून तुम्ही मजाकमध्ये म्हणताय का म्हणून.
अच्छा अच्छा, मग हां, वा, किती म्हणजे महत्वाची गोष्ट आहे. आजकालच्या मुलांमध्ये हा गुण असायला पाहिजे. तो गुण कोणता माहिती आहे तुम्हाला? एखादी गोष्ट स्वतः करून बघणं. कदाचित हे सिलेक्ट झाले त्याच्या कामागचं कारण हेच आहे, एखादी गोष्ट स्वतः करून बघणं. म्हणजे ज्या तुम्हाला माहीत नव्हतं, तुमच्या घरच्यांनी पहिल्यांदा तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही स्वतःहून तो बघितलं, पण ज्यावेळेस तुम्ही स्वतः डोळ्याने बघितलं त्यावेळेस तुम्हाला कसं वाटलं? ये असं वगैरे काही केलं का?
नाही, मला मनात मनात खूप आनंद येत होता.
मग काही डोळ्यातून अश्रू वगैरे, आनंद अश्रू वगैरे?
नाही.
तुझं प्रणव?
म्हणजे मी एवढं पण ओरडलं नाही, पण मला आनंद तर होत होता, थोडंसंच ओरडलं.
थोडासा सोडला तर बऱ्यापैकी तुला आनंद होत होता. ओके, 100 out of 99% तुला आनंद झाला होता, पण तू तो एक्सप्रेस नाही करू शकला. चला, काय हरकत नाही, आपण पुढच्या प्रश्नाकडे वळू. आता ह्या नवोदयच्या पेपरसाठी तुम्ही कशा प्रकारे तयारी केली होती? तू कशी केली होती बाई?
मी दररोज सकाळी पहाटे 5ला उठायचे.
बापरे, वा.
5 ते 7 नवोदयाचा अभ्यास, मग शाळेचा अभ्यास आणि शाळेतून परत जेव्हा घरी यायची मग तेव्हा फ्रेश होऊन परत 6 ते 8 वाजेपर्यंत नवोदयाचा अभ्यास करणे. आणि कधी नंतर नंतर मग 20 प्रश्नांची गणिताचा पेपर यायचा, तो सोडवायचे. नंतर मग त्याची तयारी झाल्यावर नंतर नंतर 80 प्रश्न जी प्रश्नपत्रिका असते ना, ती घरी सोडवायला सुरुवात केली. मग मोबाईलवर सोडवायला सुरुवात केली.
वा, अतिशय सुंदर. अरे, चांगला विद्यार्थी सुद्धा MPSC UPSC वाला असा अभ्यास करत नाही. असा अभ्यास तिनं पाचवीमध्येच केला. किती महत्त्वाची गोष्ट आहे. सकाळी 5 ते 7 ती प्रॅक्टिस करायची. बाकीच्या नंतर 80 मार्काचा पेपर असतो. आता तिला सांगितलं तेव्हा मला कळालं, नाही तर मला पण माहीत नव्हतं. तू कशी तयारी केली प्रणव?
मी तिच्यापेक्षा म्हणजे तिने जेवढा अभ्यास केला तेवढा मी नाही केला, पण मी पहिलीपासून मंथनची परीक्षा देत आहे. आता कसं आहे, मंथन, स्कॉलरशिप आणि नवोदय यांचा सिलेबस सेम आहे ना.
अच्छा, वा.
म्हणून माझं नवोदयाचं बेसिक बिल्डअप झालं.
Wow, he use a one word, buildup झालं. वा, किती महत्वाची गोष्ट आहे बरं. तो पहिलीपासून मंथनचे पेपर देतोय आणि त्याच्यामध्ये त्याने काय सांगितलं, Manthan, Navodaya, scholarship, the syllabus of that subject are same. बरोबर आहे. सगळ्यांचा सिलेबस काय आहे तो सेम आहे. त्याच्यामुळे त्याला चांगलंच त्याने पहिलीपासून प्रॅक्टिस केली. आता तो पाचवीत शिकतोय. 4 वर्ष त्यानं मेहनत घेतली त्याला नंबर काढण्यासाठी. बरोबर ना? ओके, अतिशय भारी उत्तर देतात बघा. एवढे एवढेच पोर आहे पाचवीचे. आपल्या यांना बोलायचा तपास नसतो, कसं काय बोलावं ते समजत नाही आपल्या पोरांना. आणि चांगल्या प्रकारे त्यांनी टाइम टेबल, तुम्ही टाइम टेबल बनवलं होतं का?
मी बनवलेलं होतं.
तू बनवलं होतं?
मी टाइम टेबल बनवलं होतं, पण ते असं म्हणजे तसा तक्ता असतो ना, तसं नव्हतं. ते मनाप्रमाणे त्याचा अभ्यास करायचा.
अच्छा, टाइम टेबल बनवलेलं होतं, पण तो पाहिजे तसं तर मनानेच अभ्यास करत होता. मधुमिता, तुझं टाइम टेबल थोडं सांग बरं आपल्या पोरांना.
मी एका पेजवर माझा टाइमटेबल मी स्वतःच लिहिलेला होता.
वा.
सकाळी उठणे, फ्रेश होऊन मग अभ्यासाला बसणे. परत मग अभ्यास झाला का 7 वाजेपर्यंत मग नाश्ता, म्हणजे फ्रेश होऊन आंघोळ करून नाश्ता करणे, देवपूजा करणे. मग 9:30ला घरून आम्ही निघायचो. परत 10पर्यंत इथं पोहोचलो की मग शाळेतला अभ्यास आणि 3:30 ते 4पर्यंत आमचे सर क्लास घ्यायचे. क्लासच्या नंतर मग थोड्या वेळ खेळायला सोडायचे. मग परत आम्ही घरी जर मग शाळा सुटलं, घरी आल्यावर फ्रेश होऊन थोडा वेळ खेळायचे, TV बघायचे, मग परत अभ्यासाला बसायचे.
मग रात्री झोपायचे कधी तुम्ही?
9 वाजता.
ओके, 9 वाजता म्हणजे थोडी लवकर झोपत होती, पण काय हरकत नाही, नंबर आला हे महत्वाचं आहे. बरोबर आहे. तू किती वर्षापासून या नवोदयच्या पेपरची तयारी करते?
तिसरीपासून तर पप्पांनी तयारी सुरू केली होती.
म्हणजे पप्पांनी तुला तयारी करायला भाग पाडलं होतं.
पप्पांना तिकडे पाठवायचंच होतं नवोदयला. पप्पांची सगळ्यात मोठी इच्छा ती होती की मला त्या शाळेत तिकडे पाठवायचं, म्हणून पप्पांनी खूप मेहनत घेतली.
वाव, आता पण म्हणावं असं वाटतं, जस्ट लुकिंग लाईक याचं वाव. ओके, मला आनंदाची गोष्ट अजून एक सांगावीशी वाटते. मधुमिताचा जो भाऊ आहे तो पण माझ्या मते सिलेक्ट झाला होता नवोदयमध्ये.
आता तो आठवीला एक नंबर आलाय त्याचा.
बर.
आता तो त्याला राजस्थानला जायचं नववीसाठी तिकडे.
जर एवढ्या लहान वयात जर आपले मुलं यशस्वी झाले तर ज्यांनी आपल्याला जन्माला घातलंय त्यांचं सार्थक का होणार नाही? अहो, ऑब्विसली होणार, पण केव्हा अशी मुलं असली तर. मला माहिती आहे दिंडोरी तालुक्यामध्ये खेड गाव आहे एक छोटंसं. त्या खेडगावामध्ये हे जवाहर नवोदय विद्यालय, इथं हे मुलं शिकतात आणि त्याच्यामध्ये पण तिच्या भावाचा एक नंबर आला आहे आणि त्यांची जी टॉप मोस्ट शाळा असते त्याच्यामध्ये आता त्याचं सिलेक्शन झालं आणि ती टॉप मोस्ट शाळा माझ्या मते राजस्थानला आहे, बरोबर आहे? सो प्रणव, तुला तुझ्या घरच्यांनी कशा प्रकारे मदत केली अभ्यासामध्ये?
माझा जो बेस होता नवोदयाचा तो बिल्डअप झाल्यानंतर मंथनमुळे तो बिल्डअप झाला.
वा.
त्याच्यानंतर चौथीपासून मी नवोदयाची तयारी सुरू केली. म्हणजे तिसरीचं मंथन थोडं अवघडच होतं म्हणून थोडं बेस अजून वाढला. चौथीपासून तयारी सुरू झाली. माझी आई ती या शाळेत शिक्षक आहे.
ओके.
ती पाचवीला आणि चौथीला म्हणजे ते चौथीला असताना त्यांना शिकवायची नवोदयाचं. मी पण त्या क्लासमध्ये जाऊन बसायचो. तिसरीला असताना ती चौथीला शिकवत असायची तेव्हा त्या वर्गात जाऊन बसायचो. मग चौथीला गेलो ना मी, तिच्या वर्गातले मुलं पाचवीला गेले, मग मी त्या वर्गात जाऊन बसायचो, ती शिकवायची. मग नंतर मी एक ऑनलाईन क्लास लावला नांदेडकर सरांचा.
ओके.
ते सर पहिले पहिले काय करायचे, एक छोटीशी टेस्ट पाठवायचे, ती सोडवायची. कधी कधी माझे खूप चुकायचे, कधी थोडे चुकायचे आणि कधी कधी आउट ऑफ मार्क्स मिळायचे त्या टेस्टमध्ये. मग नंतर नंतर जशी परीक्षा खूप जवळ आली तसं तसं त्यांनी नवोदयाच्या परीक्षेसारखीच 80 प्रश्नांची टेस्ट पाठवली.
बर, मग तिथून पुढे तू तयारी करायला सुरुवात केली. ओके, हे दोघंही मुलं हे शिक्षकांची मुलं आहेत, पण मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. लोक म्हणतात डॉक्टरचा मुलगा डॉक्टर स्वतः चेकअप कधी करत नाही, शिक्षकांची मुलं कधी जिल्हा परिषद शाळेत शिकत नाही. त्याचं उत्तम उदाहरण बघा, गेली ही तिसरीपासून इथं शिकते आणि तू कितवीपासून इथं?
नाही, म्हणजे मी तिसरी ते चौथी माझ्या पप्पांच्या शाळेत होते. आता पाचवीला इथं आले.
अच्छा. पण ती पण जिल्हा परिषदेची शाळा आहे ना. पण महत्त्वाची गोष्ट ती आहे की मुलं शिकतात जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षकांचे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. ते नुसते शिकत नाही, शिक्षणाचा शी जो आहे ना बिल्डअप केला आहे त्यांनी, बोलण्याची टेक्निक वगैरे बघा त्यांची. हे केव्हा होतं माहिती आहे का? ज्यावेळेस घरच्यांचे संस्कार आणि घरच्यांचं शिक्षण यांचं संगनमत होतं त्यावेळेस या गोष्टी बाहेर पडतात. अतिशय उत्कृष्ट. प्रणवने जी सांगितलं आहे का त्याची मम्मी इथं आहे आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्येच आहे, रोखले मॅडम आहे. ओके, त्या ज्यावेळेस एखाद्या वर्गाला शिकवायच्या त्यावेळेस तो त्या वर्गात जाऊन बसत होता. शिकण्याची भूक असली पाहिजे. लोकांना पोटाची भूक असते, याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखी शिकण्याची भूक आहे. याच्यातून या गोष्टी आपल्याला शिकायला भेटतात. सो मधुमिता, माझा तुला पुढचा प्रश्न असा आहे, हा पेपर टोटल किती मार्कचा असतो?
100.
100 मार्कचा असतो, बरोबर आहे. आणि याच्यात किती टप्पे असतात?
3.
3. कोणकोणते असतात ते?
भाषा, गणित.
भाषा, ओके, गणित, भाषा मराठी, ओके.
भाषा मराठी, गणित, मानसिक क्षमता.
हां, किती किती मार्कला असतात ते तिन्ही टप्पे?
गणित 25 मार्क, मराठी 25 मार्क आणि मानसिक क्षमता 50 मार्क.
अच्छा, 25 25 50 आणि ते 50 मानसिक क्षमता. ठीक आहे, चला मानसिक क्षमतावरून मी तुम्हाला साधारण एक प्रश्न विचारतो, माझ्या मनात आलाय. ओके प्रणव, लक्ष दे. रामच्या वडिलांना 4 मुलं आहेत. एकाचं नाव 25 पैसे, एकाचं नाव 50 पैसे, चौथ्याचं नाव 100 पैसे. तर what is the name of third person? एकाचं नाव 25 पैसे, एकाचं नाव 50 पैसे, चौथ्याचं नाव 100 पैसे, तर तिसऱ्याचं नाव काय?
75 पैसे.
तुला काय वाटतं? घाई नाही करायची उत्तर देताना. मी विचारले रामच्या वडिलांना 4 पोरं आहेत.
75 पैसे.
75.
बरं, ज्यांना कोणाला माहिती आहे त्यांनी कमेंट करून सांगा. ओके, आता ते मी सहज टेस्ट करत होतो, पण चांगली तयारी वगैरे केलेली आहे, पण त्याचं उत्तर 75 पैसे नाही आहे. ते पण घरी गेल्यानंतर तुम्ही विचार करा. ओके, चांगला विचार करा. ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ बघसाल त्याच्यावर खाली कमेंट करा, विचार करा, मग कमेंट करा. ओके, सो माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे, दिवसभरातून तुमचा किती वेळ अभ्यासात जायचा?
दिवसभरातून
साधारण किती तास? तुझा प्रणव?
मी रोज 2 तास अभ्यास करायचो, पण शनिवार आणि रविवार त्या क्लासला सुट्टी असायची.
अच्छा.
पण जशी परीक्षा जवळ आली तसं मी रोज नवोदयाची एक प्रॅक्टिस पेपर सोडवायचो.
बर, एकदम महत्त्वाची गोष्ट आहे बरं का. जर कोणी जर कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असेल, हे शाळेतले मंथन, नवोदय स्कॉलरशिप या एक्झामची तयारी जर कोणी करत असेल ना, तर मागच्या वर्षाच्या प्रिव्हियस क्वेश्चन पेपर पहिला रेफर केला पाहिजे. ओके, क्वेश्चन पेपर किती टफ असते, कोणत्या लेवलने असते, आपल्याला जे पुस्तक वाटले जातात मंथनचे, नवोदयचे, याच्यातला किती भाग त्याच्यामध्ये विचारले जातात, त्या टाईपचेच एक्झाम्पल विचारले जातात का? कोणी MPSC, UPSC तयारी करत असेल त्यांच्यासाठी पण तीच गोष्ट आहे, प्रिव्हियस क्वेश्चन पेपर रेफर केला पाहिजे, बरोबर की नाही? तू पण केलं त्या?
हो.
ओके.
म्हणजे मी एकूण 4 तास तरी, म्हणजे सकाळचे 2 तास, नंतर 2 तास आणि जेव्हा जेव्हा शनिवार आणि रविवारची सुट्टी असल्यावर मग सकाळचे 2 तास तर असायचेच, पण मग दुपारीमध्ये 2 तास पेपर, परत मग अर्धा तास सुट्टी, परत 2 तास पेपर असं.
Previous question. लहान मुलांना जर आतापासूनच जर एवढी अभ्यासाची जर सवय जर लागली, कदाचित हे पोरं IAS होतील, IPS होतील, कुणी डॉक्टर होईल, कुणी इंजिनियर होईल. ओके, IIT सारख्या इंजिनिअरिंगच्या कॉलेजला ॲडमिशन घेतील, एम्ससारख्या भारतातल्या नामांकित मेडिकल कॉलेजला ॲडमिशन घेतील. पण असा अभ्यास पाहिजे. पाचवीपासूनच टाईम टेबल बनवून अभ्यासाची सवय त्यांना पाहिजे, तरच विद्यार्थी घडतात. ओके, शिक्षकांच्या हातात जर एखादा विद्यार्थी दिला तर त्यांना कसं घडवायचं हे शिक्षकांनाच माहिती असतं. ज्याप्रमाणे कुंभाराच्या हातात माती दिली तो त्या मातीपासून काही पण बनवतो, बरोबर की नाही? ज्यावेळेस आले जन्माला त्यावेळेस सगळे चिखलाचेच गोळे होते, पण त्यांना आकार दिला आहे आणि पाचवीमध्ये असा काही आकार भेटला आहे का, सॅल्यूट आहे त्या शिक्षकांना ज्यांचं मार्गदर्शन या विद्यार्थ्यांना लाभले. सो चला, आपण पुढे जाऊ, वळू. माझा पुढचा प्रश्न प्रणव तुला असा आहे, शाळेतील शिक्षकांचं तुम्हाला मार्गदर्शन लाभलं का?
हो, मला श्रीमती पाटील मॅडम व श्री कासार सर हे दोघे शिक्षिकांचं खूप चांगलं मार्गदर्शन लाभलं.
वा.
रोज ते आमचा दुपारनंतर ते शाळा सुटीपर्यंत, म्हणजे 4:30 नाही तर 5पर्यंत क्लास घ्यायचे.
अच्छा, तुला का बाई?
हो, मला पण आदरणीय कासार सर आणि आदरणीय पाटील मॅडम यांचं मार्गदर्शन लाभलं. पाटील मॅडम यांच्याकडे गणित होते, त्याच्यामुळे आणखीन गणित त्यांच्या पक्का झालं.
पक्कं झालं. कासार सर कोणता विषय शिकवायचे?
मराठी आणि मानसिक क्षमता.
तिची बोलण्याची पद्धत बघितली का? आदरणीय कासार सर, आपले नावच घ्यायची पद्धत वेगळी असते. सच्या हे सगळ्या. ओके, सो चला, पार्ट ऑफ जोक, हिस्सा पार्ट, पुढच्या प्रश्नाकडे वळूया. आता तू म्हणे की मी गेल्या तिसरीपासून तू नवोदयचे प्रॅक्टिस करते, तू गेल्या पहिलीपासून मंथनचे पेपरची प्रॅक्टिस करते. ओके, सो ह्या नवोदयच्या स्पेशल पेपरसाठी किंवा बाकीचे तुम्ही स्कॉलरशिपचे दिले, मंथनचे दिले, ह्या परीक्षांसाठी तुम्ही वेगळा काही क्लास लावला होता का?
नाही, मी क्लास नव्हता लावला, पण जेव्हा मला जो घटक अवघड जायचा ना, त्या घटकाचा फक्त यूट्यूबवर मी बघायचे तो प्रश्नाचं घटक बघायचे आणि जो अवघड वाटायचं ना, जेवढं समजेल ना मला यूट्यूबमधून तेवढं मी समजून घ्यायचे. आणि जेवढं समजलं मग मी पप्पांना विचारायचे. पप्पा म्हणाले होते, तुला जे समजणार नाही ते पहिले तू पुस्तकात शोध, नाही पुस्तकात सापडलं तर यूट्यूबला शोध, यूट्यूबला नाही सापडलं तर मग मला शोध विचारायचं.
वा, तुझा बाबा प्रणव?
नांदेडकर सरांचा तो ऑनलाईन क्लास लावला होता मी. ते रोज संध्याकाळी 7 वाजता नाही तर 7:30 वाजता क्लास घ्यायचे आमचा. रविवारला तर त्यांना नेहमीच सुट्टी असायची, पण खूप कमी वेळा असं झालं की रविवारी त्यांनी क्लास घेतला. शनिवारी फक्त रविवारी ते क्लास नाही घ्यायचे. ते रोज पहिले पहिले त्यांनी 10 प्रश्नांची टेस्ट पाठवायला सुरुवात केली. ती टेस्ट मी सकाळी सोडवायचो, नाही तर संध्याकाळी टाईम भेटला सोडवायचो, पण बहुतेक सकाळी सोडवायचो. नंतर 20 प्रश्नांची ती मी सकाळी सोडवायचो, पण 30 प्रश्नांची सोडवायला मला सकाळी टाईम नाही भेटायचा ना, म्हणून माझी ती टेस्ट मिस व्हायची.
ओके, कशी उत्तर देतात बघा ना. ही काय म्हटली, ज्या घटक, घटक म्हणजे जो पॉईंट अडला तो पुस्तकात शोधायचा, तो नाही उत्तर त्याचं भेटलं तर यूट्यूबवरती जायचं. सर्चिंगसुद्धा जमतंय त्यांना. ही महत्त्वाची गोष्ट. गुगलवरती काय सर्च करावं, यूट्यूबवरती काय सर्च करावं, हे सुद्धा यांच्याकडून शिकण्यासारखी गोष्ट आहे. जर यूट्यूबला नाही भेटलं तर त्यांच्या पालकांनी सांगितलं, तिच्या वडिलांनी, का मग मला विचार, बरोबर आहे. पण मग देण्याची वृत्ती आणि ती घेण्याची वृत्ती यांच्याकडून शिकली पाहिजे. सो इथून पुढच्या नवोदयच्या पेपर ज्या मुलांना द्यायचे त्या मुलांना तुम्ही काय सल्ला द्याल?
मी म्हणाल, तुम्ही आमच्यासारखं अभ्यास करा.
वा.
तुम्ही कष्ट केले तर तुम्हाला आनंद भेटेल पुढे जाऊन. तुम्ही कष्ट करा आणि तुम्हाला हा आनंद लागत असेल तर तुम्हाला कष्ट करायच लागतील.
कष्टाशिवाय फळ नाही. नो पेन, पुढे काय, no gain. Okay, no pain no gain, कष्टाशिवाय फळ नाही. तू काय सांगशील प्रणव?
अभ्यासात सातत्य असेल तर आपण कोणत्याही स्पर्धा परीक्षेत यश मिळवू शकतो. पालकांचं मार्गदर्शनही विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी महत्त्वाचं असतं, पण विद्यार्थ्यांनी त्या मार्गदर्शनाचा फायदा घ्यावा. म्हणजे त्यांनी फक्त मार्गदर्शन केलं आणि विद्यार्थ्यांनी लक्षच दिलं नाही असं चालत नाही.
ओके, कशी उत्तर देतात रे, मीच म्हणजे मला असं वाटतं यार, पाठ करून आले का रे?
नाही.
नाही ना? ओके. सो माझा प्रश्न तुम्हाला पुढचा असा आहे, भविष्यात तुमची ध्येय काय आहे?
माझं ध्येय मला ग्रेट इंडियन बनायचं.
Great Indian, what? So tell me something about great Indian in Marathi, English, Hindi, whatever.
Great Indian म्हणजे चांगला भारतीय.
अजून थोडं एक्सप्लेन करू शकते का चांगला भारतीय? बरं, त्याच्यावरती एक प्रश्न अजून विचारतो. प्रतिज्ञा म्हणते, "All Indians are my brothers and sister." सारे भारतीय माझे भाऊ बहीण आहेत. खरंच आहेत का? बरं प्रणव, तुला काय वाटतं, काय what is your aim?
मला प्राणी आणि किडे खूप आवडतात, म्हणून मला प्राणीशास्त्रज्ञ बनायचं आहे. मला कोणता ते किडा दिसला का, जसं की मॅन्टिस, नागतोडा, नाहीतर स्टिक इन्सेक्ट, मी त्याला पकडतो, पण काही वेळानंतर सोडून देतो.
How many legs of lizard, wall lizard?
4.
Okay.
म्हणजे माझे ध्येय एक अजून आहे की मला जास्त करून डॉक्टर आणि IAS किंवा
बरं, ह्या वयात जर यांना IAS कळतंय तर एका IAS होणार नाही. What is a proper long form of IAS माहिती आहे? Indian and Administrative Service. Okay, Indian Administrative Service आपण त्याला म्हणतो. जे कलेक्टर लेवलचे पेपर असतात, जर त्यांचं जर नॉलेज त्यांना पोषक आहार एवढा शिक्षणाचा दिलेला आहे, तो जर प्रत्येक पालकाने आपल्या विद्यार्थ्यांना जर दिला तर मधुमितासारखा आणि प्रणवसारखा विद्यार्थी घडायला वेळ लागणार नाही. ओके. आणि नवोदयची एक्झाम जर इथून पुढच्या विद्यार्थ्यांना जर द्यायची असेल तर त्याच्या फॅसिलिटीज मी तुम्हाला सांगतो. प्रत्येक तालुक्यामध्ये किंवा मग जिल्ह्यामध्ये अशा भरपूर शाळा असतात ज्या गव्हर्नमेंट चालवतं, जवाहर नवोदय विद्यालय असं त्याला म्हणतात. आपल्या इथं दिंडोरी तालुक्यामध्ये खेड या गावामध्ये 80 मुलांचं सिलेक्ट होतं आणि 12वीपर्यंतचा सगळा खर्च निवासस्थानी राहून गव्हर्नमेंट त्याचा खर्च करतं. त्यांना बस, रेल्वे सगळी फुकट असते, बरोबर आहे ना?
नाही, अपडाऊन नाही करायचं.
नाही नाही नाही, पण असते हे सांगतोय मी. हॉस्टेल असतं ते, तिथं काही निवासस्थानाची, मी त्याच्यामुळेच म्हणलं रेसिडेन्शियल ती व्यवस्था त्या ठिकाणी असते. पण या सगळ्या फॅसिलिटीज असतात. 12वीपर्यंत पालकांना एक रुपयाही भरायचा नाही. खाण्यापिण्या धुण्यासहित सगळ्या गोष्टी, पुस्तकां कपडे लत्ते सहित सगळ्या गोष्टी असतात. जर तुमच्या पोरांना जर नवोदयाचे पेपर द्यायचे असतील, ते पाचवीला असतात. ओके, माझ्या मते आठवीला पण असतात, पण ते कॅन्सल केली की मला ती माहिती नाही.
आमच्या घरी खूप पाहुणे आली होती, ते म्हणते तू नको जाऊ, आता दादा गेला मग तू पण गेल्यावर तुला काय घरच्यांना करमणार नाही. पण मी म्हटलं माझं भाग्य, मला माझा नंबर आला, मग माझी संधी भेटली तिकडे जायची, मग मला संधीचं सोनं करायचं, मी जाणार कोणी अडवलं तरी.
ओके, तुमचं या यशाबद्दलचं श्रेय तुम्ही कोणाकोणाला देणार?
आदरणीय कासार सर, आदरणीय पाटील मॅडम व जास्त करून माझ्या वडिलांना.
ओके, आणि शाळेतील सर्व शिक्षक वृंद. अजून इकडं?
मी माझं जास्त तर श्रेय माझ्या आईला देईल, कारण तिला नवोदयाचं खूप चांगलं ज्ञान होतं आणि तिने मला शिकवलं. आणि बाकीचं श्रेय आदरणीय कासार सर व आदरणीय पाटील मॅडम व जे पण ज्यांनी मला शिकवलं आहे, जसं की नांदेडकर सर, त्यांना मी माझं श्रेय अर्पण करतो.
वा. आणि सगळे शाळेतील शिक्षक वृंद, सगळ्यांनीच मार्गदर्शन केलेलं असतं. मग त्याच्यामध्ये A to Z सगळ्या व्यक्ती असतात. ओके, छोटेसे मुलं आहे, स्मॉल बट स्वीट असं त्यांना मी म्हणतो. ओके, छोटेसे पण कीर्ती खूप महान आहे त्यांची. अशी मधुमिता सहाणे आणि प्रणव वाळुंज यांच्याशी गेल्या अर्धा तासापासून आपण गप्पा मारतोय. सडेतोड प्रश्नाचे सडेतोड उत्तरं दिली आणि अशी उत्तर आजपर्यंत मला कोणीच दिले नाही. जेवढ्या जेवढ्यांच्या बाईट मी घेतल्यात, खतरनाक उत्तर दिले. एवढे एवढेच दिसत आहेत हाईटने, पण मग नॉलेजच्या बाबतीत we can't be hold both of hands, आपण त्यांचे हात नाही पकडू शकत. ओके, सो चला, काय हरकत नाही. अशीच तयारी पुढच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तुम्ही करत राहा आणि खूप साऱ्या तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी शुभेच्छा. मोठे व्हा. ओके, सो आजच्या व्लॉगला इथेच एंड करूयात. भेटूया उद्याच्या फ्रेश, करकरीत आणि मनसोक्त दिलखुलासाच्या गप्पांमध्ये. सो हसत राहा, खेळत राहा, आनंदात राहा, काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद.